हे तुम्हाला सुद्धा रोजच्या भाजीचा प्रश्न पडतो का आणि फ्रीजमध्ये सुद्धा थोड्या थोड्या भाज्या उरलेल्या असतात का? मग अशी भाजी तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथे मी काय केले होते, पनीर मी दहा ते बारा मिनिटं कोमट पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते आणि बाकी सगळ्या भाज्या छान धुवून घेतल्या होत्या. आता एका बाजूला पॅनमध्ये आपल्याला तेल गरम करत ठेवायचं आहे.
आता
त्यामध्ये जिरे, तेजपत्ता आणि कांदा चॉप करून चांगला परतून घ्यायचा आहे.
नंतर
तर थोडीशी आले लसूण पेस्ट घालायची आहे आणि त्यानंतर आपले बेसिक मसाले ॲड करायचे आहे. इथे मी थोडीशी हळद, थोडासा लाल मसाला, थोडासा गरम मसाला ॲड केला होता आणि थोडासा पावभाजी मसाला ॲड केला होता. मसाले आपले चांगले तेलामध्ये परतेपर्यंत एकीकडे मी ग्रेव्हीसाठी एक कांदा, दोन टोमॅटो, थोडंसं दही आणि चार पाच काजूची पेस्ट करून घेतली होती आणि ते तेलामध्ये छान मिक्स करून तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घेतले होते.
ते
ग्रेव्हीला छान तेल सुटल्यानंतर नंतर आपल्याला भाज्या सगळ्या ॲड करून घ्यायच्या आणि थोडंसं पाणी, चवीनुसार मीठ घालून दहा ते पंधरा मिनिटं वाफेवर होऊ द्यायचे. आणि पनीर आपल्याला लास्टला ॲड करायचे आहे, म्हणजे ते सॉफ्ट राहतात आणि कडक होत नाही.
आहेत.
आणि नंतर एक ते दोन मिनिटांनंतर कोथिंबीरने गार्निशिंग करून झाली आपली भाजी खाण्यासाठी रेडी. होती की नाही अगदी सिंपल अशी रेसिपी? तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा आणि यूट्यूबला सुद्धा सबस्क्राईब करा.